निपुण महाराष्ट्र अभियान ऑफलाईन फाईल रेकॉर्ड फाईल कशा कशा प्रकारच्या ठेवायच्या आहेत आणि कोणकोणत्या फाईल ठेवायच्या आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, निपुण महाराष्ट्र अभियानच्या ऑफलाईन फाईल रेकॉर्ड. तुम्ही जर या चॅनेलला नवीन असाल तर मित्रांनो नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे पुढचा व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळेल. चला मग बघूया कोणकोणत्या फाईल कशा कशा ठेवायच्या आहेत. बघा, सुरुवातीला तुम्हाला जी आरची फाईल ठेवायची आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, जी आरची एक फाईल पाच मार्चचा जी आर आहे, त्या पाच मार्चच्या जी आरची फाईल या ठिकाणी तुम्ही ठेवा. याच्यामध्ये जी आरमध्ये खाली बघा जबाबदारी दिलेली आहे, अहवाल कधी द्यायचा तो वगैरे त्या फाईलमध्ये दिलेला आहे, तर तो तुम्ही बघू शकता याच्यामधून. तर हे एक जी आरची फाईल तुम्हाला ठेवायची आहे. ओके, म्हणजे तुम्हाला कधी विचारलं की जी आर कुठे आहे दाखवा कोणी, तर तो तुम्हाला दाखवायला सोपं जाईल. ओके, त्याच्यानंतर दुसरी फाईल आहे मित्रांनो निपुण महाराष्ट्र अभियानची कृती कार्यक्रमांतर्गत आपण अध्ययन क्षमता पडताळणी नमुना, आपण विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता पडताळणी केली बघा, तर त्या इयत्तानुसार तुम्हाला तो कृती कार्यक्रम पडताळणी नमुना तुम्ही आपल्या व्हिडिओमध्ये याआधी पाहिलेला आहे तो, तर तो या ठिकाणी तुम्ही वर्गानुसार आणि त्या त्या कौशल्यानुसार भरलेला जो आहेच, फक्त तुम्हाला ती फाईल करून ठेवायची आहे मित्रांनो. तर इथे तुम्ही सर्व इयत्ताची एकत्रित फाईल ठेवायची. त्याच्यामध्ये शेवटी बघा हे अहवाल जे आहे की नाही, म्हणजे कोणता विद्यार्थी कोणत्या स्तरात आहे हा तो अहवाल आहे. त्याच्यानंतर इयत्ता तिसरी व चौथीचे सुद्धा याच्या ठिक-, या ठिकाणी ठेवलेला आहे रेकॉर्ड, तो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्ही संपूर्ण वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया या सगळ्या गोष्टींचा रेकॉर्ड तुम्ही या ठिकाणी ठेवायचा आहे. तर ही तुमची दुसरी फाईल होईल. पहिली फाईल जी आरची होईल मित्रांनो आणि दुसरी फाईल ही पडताळणी नमुन्याची होईल. ओके, चला मग आता आपण तिसरी फाईल बघूया. बघा, तिसरी फाईल आहे मित्रांनो, ती आहे कृती आराखडा. बघा, विद्यार्थी ज्या जे विद्यार्थी आपले पाठीमागे राहिलेत त्या विद्यार्थ्यांचा आपण कृती आराखडा बनवलेला आहे. त्यासंबंधी आपण पी डी एफ पण ग्रुपला टाकल्या होत्या. तर कृती आराखड्याची फाईल या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायची आहे. इयत्तानुसार तुम्ही त्या फायली ठेवणार आहात. आता ही इयत्ता दुसरीची आहे, मराठी वाचन व लेखन.
बघा, आणि संख्याज्ञान व संख्यावरील क्रिया या सर्व गोष्टी याच्यामध्ये आहेत. आता याच्यामध्ये जे स्तरामध्ये मागे राहिलेत ना विद्यार्थी त्यांचीच फाईल आहे. ठीक आहे, आणि त्या त्या स्तरानुसार त्यांचा जो कृती आराखडा आपण तयार केला तो या ठिकाणी फाईलमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर हा इयत्ता दुसरीचा आराखडा आहे. तर ही तुमची तिसरी फाईल होईल. पहिली जी आरची, दुसरी पडताळणी नमुन्याची आणि तिसरी कृती आराखड्याची. ठीक आहे, तर याच पद्धतीने मित्रांनो आता ही इयत्ता दुसरीची आहे, याच पद्धतीने तुम्हाला इयत्ता तिसरीची पण बघायची आहे. ठीक आहे, तर आता आपण इयत्ता तिसरीची फाईल बघूया. बघा, निपुण महाराष्ट्र अभियान कृती आराखडा इयत्ता तिसरी, मराठीमध्ये वाचन व लेखन आणि संख्याज्ञान व संख्यावरील क्रिया. ओके, तर याच्यामध्ये जे पाठीमागे राहिलेत विद्यार्थी, जे स्तरामध्ये कमी आहेत त्याच विद्यार्थ्यांचा रेकॉर्ड या ठिकाणी तुम्हाला घ्यायचा आहे. संपूर्ण सर्व विद्यार्थ्यांचा तुम्हाला घ्यायचा नाही आहे. जे स्तरामध्ये मागे आहेत त्यांचाच फक्त तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. ओके, तर हे बघा या ठिकाणी वाचन, लेखन, संख्याज्ञान आणि संख्यावरील क्रिया हे सर्व रेकॉर्ड या एका फाईलमध्ये झाले. तर ही झाली तुमची चौथी फाईल मित्रांनो. ठीक आहे, आता पाचवी फाईल आहे इयत्ता चौथीची. सेम तशाच पद्धतीने बघा, मराठी वाचन व लेखन आणि संख्याज्ञान व संख्यावरील क्रिया. यापुढील फाईल बघण्याआधी मित्रांनो तुम्ही व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघा, ही आहे इयत्ता चौथीची. जे विद्यार्थी मागे राहिलेत, जे अध्ययन स्तरामध्ये कमी आहेत, अशा विद्यार्थ्यांचा हा रेकॉर्ड या ठिकाणी आपण ठेवणार आहोत. तर याच्यामध्ये सर्वच विषय आले. या एका चौथीच्या इयत्तेमध्ये वाचन, लेखन, संख्याज्ञान व संख्यावरील क्रिया हे सर्व गोष्टी याच्यामध्ये आपण समाविष्ट करायचे आहे. ठीक आहे, तर ही पाच नंबरची फाईल होईल तुमची. ओके, ही पाच नंबरची फाईल आहे. शेवटी मी तुम्हाला सर्व फाईल एकत्रित दाखवणारच आहे. त्याच्यानंतर पुढची फाईल आहे बघा, निपुण महाराष्ट्र अभियान. जे अध्ययन स्तरामध्ये मागे राहिलेत विद्यार्थी बघा मित्रांनो, त्या अध्ययन स्तरामध्ये मागे राहिलेल्या विद्यार्थ्यांवर तुम्ही काय घेणार आहात, तर हे मराठी वाचन व लेखन सराव संच आहे. या सराव संचाच्या मदतीने तुम्ही त्या विद्यार्थ्यांमध्ये सराव करून घेणार आहात. तर हे सराव संचाची एक फाईल होईल. याच्यामध्ये तुम्ही गणिताचं सुद्धा ॲड करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने हे बघा, हे वाक्य वगैरे आहेत, शब्द वगैरे आहेत आणि शेवटी उतारा वाचन सुद्धा तुम्ही विद्यार्थ्यांचा घेऊ शकता. याच्यामध्ये सराव विद्यार्थ्यांचा खूप चांगल्या पद्धतीने होईल. अशाच पद्धतीची तुम्ही गणिताची सुद्धा फाईल ठेवू शकता. ठीक आहे, तर ही होती सहावी फाईल आणि गणिताची सातवी फाईल.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही रेकॉर्ड ठेवायचा आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, हे सगळे निपुण महाराष्ट्र अभियानच्या या फाईल आहेत. चला तर मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.